राज्यामध्ये सार्वत्रिक निवडणुकीचे प्रचार दौरे सुरू झाले हे 5 तारखेपासून आणि त्यानंतर राज्यातल्या जे काही उमेदवार आहेत यांनी प्रचारसभा सुरू केल्या. थंडीचा जरी वातावरण असलं तरी जो राजकारण आहे राज्यातला मोठ्या प्रमाणात तापलेला आहे आणि राज्याचा आपण विचार केला तर राज्यामध्ये असलेला गोंदिया जिल्हा हा महाराष्ट्राच्या शेवटचा जिल्हा जरी असला तरी या जिल्ह्यामध्ये राजकारण मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे. कारण या जिल्ह्यामध्ये प्रफुल्लभाई पटेल हे मोठे नेते आहेत, तसेच नानाभाऊ पटोले हे सुद्धा या जिल्ह्यासाठी काम करतात, त्यांचं या जिल्ह्यामध्ये नाव आहे आणि असे असताना देखील या जिल्ह्यामध्ये सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण या मागचं कारण म्हणजे या ठिकाणी आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांची तिकीट राष्ट्रवादीकडून कापण्यात आली होती आणि त्याच्यानंतर आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी या भागात जो पार्सल म्हणून त्यांनी ज्यांना संबोधलं, राजकुमार बडोले साहेब यांना संबोधलं होतं, यांना या निवडणुकीमध्ये हरवायचं जनतेच्या ताकदीने आणि त्याच्यासाठीच म्हणून ते प्रहार जनशक्ती बच्चूभाऊ कडू यांच्या त्या पक्षामध्ये ते गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचा जो मुलगा आहे सुगत चंद्रिकापुरे यांनी या ठिकाणी प्रचाराचा दौरा सुरू केला. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावामध्ये त्यांनी प्रचार दौरा आपला रात्री 10-10 वाजेपर्यंत ते फिरले. आज प्रचार दौऱ्याचा शेवटचा दिवस आहे. आज 18 तारीख आहे. 20 तारखेला राज्यामध्ये मतदान आहे आणि 23 तारखेला या ठिकाणी रिझल्ट येणार आहे. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा विचार केला तर या ठिकाणी कुठला उमेदवार निवडून येणार याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र शून्यापासून सुरुवात केलेले सुगत चंद्रिकापुरे यांच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. कारण या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन मोठ्या आघाड्या आहेत आणि दोन मोठ्या आघाड्यांचे जे नेते आहेत त्यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे. कारण शून्यापासून जो विश्व निर्माण करतो त्याला काही फरक पडत नाही, परंतु ज्याचा ऑलरेडी विश्व निर्माण झालेला आहे त्याला शून्यापर्यंत जर यायचं असेल तर खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. आपल्यासोबत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे उमेदवार सुगतदादा चंद्रिकापुरे. दादा, काय सांगाल, प्रचार दौरा कुठल्या पद्धतीने आपण गेल्या या 8 दिवसामध्ये फिरवला? आज शेवटचा दिवस आहे, आज प्रचार दौऱ्याचे जे भोंगे आहेत शांत झालेले आहेत, काय सांगाल?
प्रचार दौरा हा आमचा 5 नोव्हेंबरपासून चालू झाला आणि ज्या दिवसापासून आमचा प्रचार दौरा चालू झाला, दिवसेंदिवस आमचा प्रचाराचा वेग आणि जनसमर्थनाचा ओघ हा वाढत गेला आणि जसं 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 आम्ही आता प्रचाराच्या शेवटपर्यंत पोहोचलो तर प्रत्येक घराघरापर्यंत, अर्जुनी मोरगाव विधानसभाच्या प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक टोल्यापर्यंत आज आमच्या या प्रचारचे जे आमचे प्रचारक आहेत हे सर्व तिथे पोहोचले. प्रत्येक घरात आमचा चांगल्या प्रकारे प्रचार झाला आणि फारच अल्प अवधीमध्ये आमचा हा जो बॅट सिम्बॉल आहे, बॅट, क्रिकेटची बॅट, हा फार लवकर खूप सुपरहिट झाला. आणि बॅटची जी संकल्पना आहे, ही बॅट सचिन तेंडुलकरची नाही, ही बॅट आमच्या शेतकऱ्याची आहे, ही बॅट आमच्या महिलांची आहे, ही बॅट आमच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील युवांची आहे, ही बॅट आमच्या आपल्या कष्टकरी जनतेची आहे, आपल्या दलित शोषित समाजाची आहे, आदिवासी समाजाची आहे. म्हणून या बॅटनी येणाऱ्या काळामध्ये आपण विधानसभेमध्ये जे किती मोठे प्रश्न आपल्या विधानसभेत आले तरी या बॅटच्या माध्यमातून आपण ते सोडवणार आहोत.
काय सांगाल, या ठिकाणी जे विरोधक आहेत त्यांना तुमच्या बॅटीच्या माध्यमातून चेंडू बनवून त्या विरोधकांना छक्का मारणार आपण?
हो, आता आमच्याकडे दोन चेंडू राष्ट्रीय पक्षाचे येणार आहेत आणि आम्हाला ज्या प्रकारे जनसमर्थन आपल्या प्रचार दौऱ्यामध्ये भेटलं आहे, तर निश्चित रूपाने मला विश्वास आहे की जनतेचं हे जे जनसमर्थन आहे आमच्या मतदार बंधू भगिनींचं, तर आमच्या बॅटला एवढी ताकद भेटणार आहे की हे दोन्ही चेंडू निश्चित रूपाने आम्ही षटकार लावून स्टेडियमच्या बाहेर फेकणार आहे आणि त्यांना स्टेडियमच्या बाहेर फेकल्यानंतर आपण अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रावरती आपण ही जीत दर्ज करणार आहे.
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये प्रहार या संघटनेचा कुठलाही नाव नव्हता. असे असताना सुगत चंद्रिकापुरे यांनी प्रहार बच्चूभाऊ कडू यांचा जो प्रहार संघटना आहे तो हातात घेऊन या बॅटला मोठा करण्याच्या ठिकाणी काम केलं, या ठिकाणी धाडस दाखवलेलं आहे. काय सांगाल दादा, या ठिकाणी आपण प्रत्येक गावामध्ये फिरले, ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांचा कसा प्रतिसाद होता, प्रत्येक गावात तुम्ही गेले, काय सांगाल?
या प्रत्येक गावामध्ये जो मी गेलो, मी पहिलेही गेलो होतो, तर आमच्या वडिलांनी ह्या लाडक्या बहीण योजनेचे पूर्ण फॉर्म या विधानसभा क्षेत्रामध्ये भरून घेतले होते, तर त्यांच्यामुळे आमच्या बहिणींना तो लाभ झालेलाच आहे. आणि प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर या लाडक्या बहिणींचा प्रतिसाद आपल्या भावासाठी फार जबरदस्त होता आणि प्रत्येक बहिणींनी संकल्प केलेला आहे की आपल्या भावाला प्रचंड बहुमताने ते विधानसभेवरती पाठवणार आहेत.
नक्कीच भाऊ, आपण एक छोट्याशा पक्षातले जरी असले तरी या ठिकाणी आज प्रचाराचा शेवटचा दिवस होता आणि राष्ट्रवादी पक्षाकडून म्हणजे महायुतीकडून प्रचार करण्यासाठी अर्जुनी सडक अर्जुनी येथे नितीन गडकरी साहेब आले होते. काय सांगाल, तुमचा एक धसका आहे की काय, काय सांगाल?
आमच्या छोटासा प्रहार जनशक्ती पक्ष आणि गोंडवाना गणतंत्र पक्ष ह्याची धास्ती दोन्ही मोठ्या पक्षांनी एवढी घेतली आहे की काँग्रेस पक्षांकडनं ते कोणी सचिन पायलट आले होते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं प्रफुल्लभाई गावोगावी सभा घ्यायला लागले, जे आजपर्यंत कधी तालुक्याच्या खाली कधी गेले नाही, त्यांना आज गावागावापर्यंत जाणं हे भाग पडलं. आणि आमचे ह्या जो छोटासे पक्ष आहे ह्याला जनतेचं एवढं प्रचंड जनसमर्थन भेटलं आहे की मोठ्या मोठ्या पक्षांना ह्यांनी नतमस्तक करून टाकलेलं आहे.
नक्कीच भाऊ, त्याचबरोबर आज या ठिकाणी प्रफुल्ल पटेल साहेब सुद्धा होते, परंतु प्रफुल्ल पटेल साहेबांनी खूप विचारपूर्वक ते या ठिकाणी मंचावर बोलले. काय सांगाल, मीडिया मध्ये तुमचे जे प्रश्न आहेत तुम्ही त्या प्रश्नावर उत्तर देता, याचं कुठेतरी त्यांना भीती वाटते का, काय सांगाल?
आता मला आयडिया नाही की मीडियावरती म्हणजे ते जे प्रश्न तुम्ही विचारता त्याची त्यांना भीती वाटते की नाही वाटत, पण मला असं वाटतं की आमचं काम एकदम सुरळीतपणे आणि एकदम निर्भीडपणे आमच्या प्रहार जनशक्ती पक्षाचं आणि गोंडवाना गणतंत्र पक्षाचं चालू आहे. तर मला असं वाटतं की मोठ्या नेत्यांचे आवाजच दबलेले आहेत.
या ठिकाणी आज गडकरी साहेब आले होते, त्यांनी सांगितलं की 101% या ठिकाणी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांना जनता निवडून देईल. या ठिकाणी महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना काय सांगाल?
गडकरी साहेबांनी इथे येऊन हुंकार भरली की 101% त्यांचा महायुतीचा उमेदवार इथे निवडून देईल. पण गडकरी साहेबांना मी हे अवगत करून देऊ इच्छितो की त्यांचा भारतीय जनता पार्टीतला तळागाळातला कार्यकर्ता हा फार दुःखी झालेला आहे. आज भारतीय जनता पार्टीचं जे चिन्ह आहे कमळ, हे या क्षेत्रातनं घडी आल्यामुळे विलुप्त झालेलं आहे आणि बिचाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना हे दिशाहीन झालेले आहेत. त्यांना कळत नाही की काम कोणासाठी करावं, कारण की आजपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी कधी घडी या चिन्हावरती किंवा पंजा या चिन्हावरती वोट टाकलं नाही आहे. आणि निश्चित रूपाने हा जो भारतीय जनता पार्टी पक्षसुद्धा आहे हा खंबीरपणे आमच्या बॅट सिम्बॉलच्या मागे उभा आहे आणि ही ग्वाही मी नितीन गडकरी साहेबांना देऊ इच्छितो.
काय सांगाल, होणारी निवडणूक आणि जो विजय असेल, किती मताधिक्याचा फरक असेल, आपण निवडून येणार या ठिकाणी काय सांगाल?
आता हा काही गोष्टी गुलदस्त्यातच राहिल्या तर चांगल्या आहे आणि 20 तारखेला आपलं वोटिंग होणार आहे आणि 23 तारखेला सर्व जगाच्या समोर हे निर्णय येणारच आहेत. तर मला वाटतं की आपण सुद्धा त्याचा रोमांच बाकी ठेवावा आणि बघावं 23 तारखेला काय होतं.
नक्कीच आज या प्रचार दौऱ्यांच्या तोफा थंडावल्या आहेत. असे असले तरी जे आपण म्हणतो मराठीमध्ये की रात्र वैऱ्याची, तर रात्रीला जे काही तुमचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना फोडण्यासाठी प्रयत्न होईल या ठिकाणी?
आता दोन महाशक्त्या आहेत. हां, आता इथे धनशक्ती वर्सेस जनशक्ती असं इलेक्शन होणार आहे. तर आमच्यासोबत जनशक्ती आहे आणि त्या दोन्ही मोठ्या पार्ट्यांसोबत धनशक्ती आहे. तर मला असं वाटते की यावेळेस आमची जनता जनार्दन, आमचे प्रिय मतदार बंधू भगिनी हे धनशक्तीला नाकारून हे जनशक्तीसोबत आपलं एक कौल देतील. कारण की आता त्यांना या क्षेत्रामध्ये रोजगार हवं, त्यांना या क्षेत्रामध्ये चांगली शेती हवी, त्यांना या क्षेत्रामध्ये चांगल्या आरोग्याच्या सुविधा हवा, त्यांना या क्षेत्रामध्ये चांगलं शिक्षण हवं, मुलांच्या हाताला काम हवं, युवक युवतींना चांगलं एक भविष्य हवं. आणि म्हणून यासाठी यावेळेस आमचे मतदार बंधू भगिनी हे ताकदीनं आमच्या जनशक्तीच्या पक्षासोबत आहेत, प्रहार जनशक्तीसोबत, आणि धनशक्तीला हे निश्चित रूपाने जमिनीमध्ये गाडणार आहेत.
नक्कीच, तर आपल्यासोबत होते प्रहार जनशक्ती संघटनेचे उमेदवार अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातून. त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे की या ठिकाणातली जनता जी धनशक्ती आहे त्यांना जमिनीत गाडून जे जनशक्ती आहे तिला हातात घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान करतील आणि त्यांना भरघोस मताने निवडून देतील, असाही त्यांनी या ठिकाणी एक गुलदस्त्यात जो काही आपण म्हणतो ना की मी 500 ओटांनी, 100 ओटांनी, 200 ओटांनी, 1000, 2000, 5000, 10,000 ओटांनी निवडून येईन असं काही प्रतिनिधी सांगतात, परंतु या ठिकाणी त्यांनी या गोष्टी गुलदस्त्यात ठेवलेल्या आहे, कारण त्यांना या ठिकाणी विश्वास निश्चित आहे, ते निवडून येतील. कॅमेरामॅन बनसोड स्वामी, बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia.